स्वप्नात रंग भरताना भाग 6. लेखिका pihu shirke, शब्दसखी. शुभमला तिथे बघून रुही शॉक झाली. काहीच न बोलता गप्प ग्लास हातात घेऊन पटापट पाणी पिऊन ग्लास बाजूला ठेवून दिला. पण ती काहीच बोलली नाही. तिला उठलेलं बघून शुभमने जेवणाचं ताट तिच्यासमोर धरून तिला जेवून घे बोलला. पण रुही इच्छा नाही बोलून त्याचं काहीच ऐकून न घेता परत झोपून गेली. शुभमनी ताट बाजूच्या टेबलवर ठेवून गॅलरीत जाऊन तिथंच खुर्चीवर बसून विचार करता करताच झोपून गेला. सकाळी शुभमला जाग आली तर तो गॅलरीमध्येच होता. स्वतःला गॅलरीमध्ये बघून तो थोडा कन्फ्यूज झाला. पण नंतर त्याच्या लक्षात आलं रात्री आपण विचार करता करता इथेच झोपून गेलो. रूममध्ये येऊन शुभमने एकदा रुहीकडे बघितलं तर ती झोपली होती. म्हणून तिला न उठवता तो त्याच्या रूममध्ये गेला. थोड्याच वेळात रुहीला जाग आली तशी ती रूममध्ये इकडे तिकडे नजर करून बघू लागली. पण शुभम तिथे नव्हता. तिला वाटलं तो तिच्यासाठी थांबल पण तो नाही थांबला. शेवटी मनातच मी पण कोणाकडून अपेक्षा करती बोलून ती उठायला लागली. हातावर भार पडताच हातातून कळ निघाली म्हणून हात बघितला तर तिचा हात चांगलाच सुजला होता. हात बघून तिला कालचा प्रसंग आठवला आणि तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. तशीच रुही उठून फ्रेश होऊन आली. कालपासून पोटात काहीच नव्हतं तर आता भुकेची जाणीव व्हायला लागली. स्वतःसाठी नाश्ता ऑर्डर करून रुही थोडावेळ गॅलरीमध्ये जाऊन बसली. गॅलरीमधल्या थंड हवेत रुहीला फ्रेश वाटायला लागलं. अचानक रुहीची नजर खाली गेली तिथे शुभम गार्डनमध्ये झोक्यावर बसला होता. हातावर डोकं ठेवून शुभम कसल्यातरी विचारात गुंग होता. शुभमला तिथे बघून रुही रूममध्ये आली. तेवढ्यात बेल वाजली म्हणून रुहीने दार उघडलं तर तिची ऑर्डर आली होती. नाश्ता करून रुहीने बॅग पॅक करायला घेतली कारण आज संध्याकाळी त्यांना निघायचं होतं. बॅग पॅक करून झाल्यावर रुही रूममध्येच टाइमपास करत बसली. अचानक रुहीला आजींची आठवण आली म्हणून रुही आजींच्या रूममध्ये गेली त्यांना भेटायला. अरे रुही बाळा, तुझ्या डोक्याला काय लागलं हे?
आणि हात पण किती सुजला आहे तुझा. काय झालं सांग मला लवकर. काय लागलं का तुला? दार उघडताच रुहीला बघून आजी काळजीने म्हणाल्या. अहो आजी, काही नाही झालं. ते मी बाथरूममध्ये पाय घसरून पडले, त्यामुळे मला थोडंसं लागलं आहे. रुहीने आजींना खरं सांगणं टाळलं. गप्प बस आणि खरं खरं सांग. मला माहीत आहे तू काल त्या दोघांसोबत गेली होतीस. मी बघितलं होतं तुला जाताना. तिथे काही झालं का? आजी असं बोलताच रुही आजींच्या गळ्यात पडून रडायला लागली आणि रडत रडत त्यांना सगळं सांगू लागली. रुहीचं बोलणं ऐकून आजींना दिव्याचा खूप राग आला. पण त्यापेक्षा त्यांना जास्त राग शुभमचा येत होता. काहीच ऐकून न घेता शुभम रुहीसोबत असा वागला याचा. पुढं काय ठरवलं आहेस रुही तू? आजी रुहीला म्हणाल्या. म्हणजे? आजींचं बोलणं काहीच न कळून रुही म्हणाली. म्हणजे या नात्याबद्दल बोलत आहे मी. मला नाही वाटत तू अशा नात्यामध्ये राहावं. आजी रुहीला म्हणाल्या. हो आजी, मी कालच ठरवलं आहे आता यांच्यापासून लांब जायचं. ते दिव्यासोबत खुश आहेत तर मी नाही येणार त्यांच्यामध्ये. मी आज घरी गेल्यावर लवकरच आई-बाबांसोबत बोलणार आहे. कोणच खुश नाही या नात्यामध्ये. तर असं नातं टिकून पण काही फायदा नाही. त्यापेक्षा वेगळं झालेलंच बरं. रुही आणि मग पुढं काय करणार रुही? म्हणजे त्या घरातून बाहेर पडल्यावर काय करणार, कुठे जाणार? आजी काळजीने रुहीला म्हणाल्या. माझं लास्ट सेमिस्टर राहिलं आहे. मी आधी माझं कॉलेज पूर्ण करून जॉब करणार आणि माझ्या घरी राहायला जाईल मी नागपूरला. रुही आजींना म्हणाली. रुही, मला वचन दे, तुला तुझ्या आयुष्यात कधी तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारा जोडीदार भेटला तर तू नक्कीच तुझ्या आयुष्यात पुढे जायचा विचार करशील. या नात्यामध्ये अडकून नाही पडायचं. आणि जर या नात्याला एक चान्स देण्याचा तुला चान्स मिळाला तर तो पण देशील. पण दोन्ही बाजूंनी चान्स हवा असेल तरच. आजी रुहीला म्हणाल्या.
आजींचं ऐकून रुहीने आजींना होकार दिला. कधी गरज वाटली तर नक्की या आजीला सांग. मी नेहमी तुझ्यासाठी असेल. आज मी पण घरी जाणार आहे. कधी आली पुण्याला तर भेटायला ये या आजीला. विसरू नको तुझ्या घरी जाऊन. हसतच आजी म्हणाल्या. नाही हो आजी, मी कसं विसरू तुम्हाला. तुम्ही मला माझ्या आजीसारख्याच आहेत आणि इतक्या छान आजीला कोण विसरल बरं? आजींचे गाल ओढतच रुही म्हणाली. नंतर थोडा वेळ असंच आजींसोबत गप्पा मारून दुपारी त्यांच्यासोबतच जेवण करून रुही तिच्या रूममध्ये आली. थोड्याच वेळात बेल वाजली तसं रुहीने दरवाजा उघडला तर समोर शुभम होता. कसं वाटत आहे आता तुला? शुभम. बरं वाटतंय. रुही. जेवण करून गोळ्या घे. शुभम. हो. रुही. रुही शुभमला जेवढ्यात तेवढंच उत्तर देत होती. पण या गोष्टीचा शुभमला राग येत होता. मी हिच्यासोबत बोलायला आलोय आणि ही भाव खात आहे. मनातच बोलून रागातच तिला. रेडी राहा, थोड्याच वेळात निघायचं आहे. बोलून शुभम निघून गेला. रुहीला समजलं होतं त्याला राग आला आहे. पण आता तिला त्याच्यासोबत बोलायची कसलीच इच्छा नव्हती म्हणून तिने पण लक्ष नाही दिलं. रुही मस्तपैकी पांढरा ड्रेस घालून तयार होऊन बसली होती. मुद्दाम रुहीने फुलबाह्यांचा ड्रेस घातला होता, आई-बाबांना तिचा हात दिसू नये म्हणून. शुभम दिव्या आले तसे ते तिघे निघाले. फ्लाईटमध्ये पण रुही आई-बाबांसोबत कसं बोलायचं हाच विचार करत होती. त्यात ते कधी पोहोचले हे पण तिला समजलं नाही. एअरपोर्टवरून दिव्या तशीच तिच्या घरी गेली. शुभम रुहीसाठी घरून गाडी आली होती त्यामुळे ते दोघे दिव्याला तिथेच सोडून घरी आले. आई-बाबांना बघून रुहीला खूपच आनंद झाला. पळतच जाऊन रुहीने आईंना मिठी मारली. रुहीच्या डोक्यावर पट्टी बघून बाबांनी शंकेने शुभमकडे बघितलं तसं त्याने त्याची नजर फिरवली.
रुही, डोक्याला काय झालं तुझ्या? बाबा काळजीने रुहीला म्हणाले. अहो बाबा, आम्ही फिरायला गेलो होतो तेव्हा असंच फिरता फिरता कशात तरी पाय अडकून पडले मी, त्यामुळे लागलं मला. रुही बाबांना म्हणाली. खरंच सांगत आहेस ना तू? बाबा शुभमकडे बघून म्हणाले. हो बाबा खरंच, मी का खोटं बोलू? रुही. ठीक आहे, आता जाऊन झोपा, उशीर झालाय, आपण उद्या बोलू. बोलून बाबांनी दोघांना झोपायला पाठवलं. रूममध्ये येऊन फ्रेश होऊन रुही उद्या घरात कसं बोलायचं हे ठरवून सोफ्यावर झोपून गेली. सकाळी रुही नेहमीप्रमाणे लवकर उठून आंघोळ करून देवपूजा करून किचनमध्ये सगळ्यांसाठी नाश्ता करायला गेली. तिचा नाश्ता करून होईपर्यंत आई पण आल्या. तिला किचनमध्ये बघून, अरे बाळा, कशाला लवकर उठलीस? आराम करायचा ना जरा वेळ. आई रुहीला म्हणाल्या. नाही आई, जाग आली मला, नंतर झोप येत नाही म्हणून उठले मग मी. रुही आईंना म्हणाली. रुही आणि आईंच्या मस्त गप्पा सुरू होत्या तोपर्यंत बाबा पण आले. मग त्यांनी नाश्ता टेबलवर ठेवून नाश्ता करायला बसले. तोपर्यंत शुभम पण येऊन त्यांना जॉईन झाला. त्याला घाईघाईमध्ये खाताना बघून आई त्याला ओरडल्या, अरे हळू खा जरा, कुठे पळून नाही जाणारे कोण. आई. अगं आई, मी इतक्या दिवस नव्हतो तर कामं पेंडिंग आहेत आणि आज माझी महत्त्वाची मीटिंग पण आहे. बोलून शुभम नाश्ता करून लगेच बॅग घेऊन निघून गेला. आई बाबा रुही हॉलमध्ये सोफ्यावर गप्पा मारत बसले होते तेव्हा रुहीने त्यांना त्यांच्यासाठी आणलेले गिफ्ट दिले. असंच बोलता बोलता रुही आई बाबांना म्हणाली, आई बाबा, मला थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्यासोबत, बोलू का मी? रुही त्या दोघांची परमिशन मागत म्हणाली. हा बोल की बाळा, विचारत काय आहेस, डायरेक्ट बोलायचं. आई रुहीला म्हणाल्या. आई बाबा, मला असं वाटतं की हे नातं इथेच थांबवावं. रुही असं बोलून त्या दोघांकडे बघायला लागली. रुही असं बोलताच दोघे पण तिच्याकडे शॉक होऊन बघायला लागले. क्रमशः काय असेल आईबाबांचा निर्णय? बघू पुढच्या भागामध्ये. देतील का आईबाबा तिला या नात्यातून बाहेर पडायची परमिशन? स्टोरी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.